वीरशैव कक्कय्या ढोर समाज ज्येष्ठ नागरिक एकता मंच यांच्यातर्फे 75 वर्षीय ज्येष्ठांचा समाजभूषण हा सुधीर खरटमल यांच्या हस्ते करण्यात आला सन्मान.
वीरशैव ढोर समाज ज्येष्ठ नागरिक एकता विचार मंच व स्वामी समर्थ महिला बचत योजना यांच्या द्वितीय वर्षपूर्तीनिमित्त रविवारी सकाळच्या सुमारास आरकाल गार्डन, अक्कलकोट रोड, मर्दा मंगल कार्यालयामागे समाजातील 75 वर्ष पूर्ण केलेल्या ज्येष्ठ नागरिकांचा गौरव सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी समाजभूषण सुधीर खरटमल हे होते. या प्रसंगी ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर अर्जुन भटकर, ज्येष्ठ कविवर्य मारुती कटकधोंड, सार्वजनिक बांधकाम विभागाचे सेवानिवृत्त कार्यकारी अभियंता मधुकर कटकधोंड, काँग्रेसचे वैद्यकीय सेलचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर दीपक नारायणकर मुस्ती, बेळगावीचे विवेक श्रेयकर, कोल्हापूरचे दलित मित्र निरंजन कदम, कोल्हापूरचे उपाध्यक्ष गणेश नारायणकर, सामाजिक कार्यकर्ते दत्तू इंगळे, सामाजिक कार्यकर्ते गौरप्पा कटकधोंड, सामाजिक कार्यकर्ते केरबा वटकर अक्कलकोट, सामाजिक कार्यकर्त्या सौ निर्मला खरटमल, ज्येष्ठ ॲडव्होकेट सौ विद्या कटकधोंड, डॉक्टर श्रीमती जयश्री इंगळे, सामाजिक कार्यकर्त्या सौ सावित्री नारायणकर, लातूरचे उद्योगपती हिरालाल इंगळे, संस्थेचे अध्यक्ष धोंडीबा नारायणकर, उपाध्यक्ष विजयकुमार सोनवणे आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन व संत वीरशैव महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर प्रमुख अतिथींचा सत्कार पार पडला. सभागृहाच्या प्रवेशद्वारासमोर नयनरम्य व आकर्षक रंगावली साकारण्यात आली होती. ढोल, बाजा आणि बँड पथकानं सर्वांचं स्वागत केलं. श्रेया शिंदे आणि दिव्या शिंदे यांनी स्वागतपर गीत सादर केलं. संस्थेचे अध्यक्ष धोंडीबा नारायणकर यांनी आपल्या प्रास्ताविकात संस्थेतर्फे सामाजिक बांधिलकीतून राबवण्यात येणाऱ्या विविध सामाजिक व विधायक उपक्रमांचा आढावा घेतला.
त्याचप्रमाणे 10वी 12वी विद्यार्थ्यांचा सत्कार, त्याचप्रमाणे जे गोरगरीब आहे त्यांना आपण या मंचाच्या माध्यमातून आर्थिक मदतसुद्धा करतो, शैक्षणिक मदतसुद्धा करतो. जवळजवळ 16 लोकांना आपण आपल्या समाजाला आपण अर्थसहाय्य केलेलं आहे. त्याचप्रमाणे या बचत गटाच्या, बचत गट नाही, बचत योजना जवळजवळ 6.75 लाख रुपये आपण आपल्या बँकेमध्ये FD आहे.
संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी डोक्यावर परिधान केलेल्या मानाच्या पिवळ्या फेटांनी सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. समाज बांधवांनी एकमेकांना समजून घ्यावं, एकोपा टिकवावा, नातेसंबंध जोपासावेत. जसे जय भीमचा नारा देत तसे जय कक्कुयाचा नारा दिल्यास समाज संघटित होईल आणि प्रगती साधली जाईल, असे प्रतिपादन वनिता वटकर, ॲडव्होकेट विद्या कटकधोंड, डॉक्टर जयश्री इंगळे, दत्तात्रय शिंदे यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केलं.
गटाद्वारे देखील त्यांनी गरजू लोकांना शैक्षणिक कर्ज देतात, त्याचबरोबर अर्थसहाय्य मोठ्या प्रमाणावर केलं जातं व यातून मोठ्या प्रमाणावर आपला समाज हा यशाचं शिखर गाठत आहे.
या सामाजिक विषयांबद्दल प्रबोधनाची गरज आहे. तुम्ही म्हणाल, विद्या ही वकील आहे, काहीतरी कौटुंबिक कायद्याचे व्याख्यान देईल. बरे झाले, आता घरात एकमेकांची जिरवायला मदत होईल.
आपल्याकडे तो आपण आदर का ठेवलेला नाही आहे आणि आपण जे का काय असं का म्हणत नाही आहे, तर हे एक मोठं गूढ आहे. जर असं आपण म्हणायला सुरुवात केली तर मला वाटतं आपला समाज हळूहळू एक होईल.
आणि जर आपण मी सून आहे किंवा मी सासू आहे, माझ्या सासूचा तुरा मी दाखवते आणि सुनाना म्हणते मी 4 दिवस पुढे बघेन, असं जर केला तर आपल्या समाजामध्ये एकोपा अजिबात राहणार नाही. त्याच्यामुळं आम्ही या ठिकाणी वकील साहेबांना बोलवलं, डॉक्टर साहेबांना बोलवलं आणि सामाजिक कार्यकर्त्यांना बोलवलं की समाजामध्ये एकता घडली पाहिजे, एकोपा घडलं पाहिजे.
अक्कलकोटचे सामाजिक कार्यकर्ते केरबा भटकर आणि त्यांच्या मित्रपरिवारांनी समाजभूषण सुधीर खरटमल यांचा यथोचित गौरव केला. समाजातील 75 पूर्ण केलेल्या माजी सैनिक तुकाराम महाराज कोकणे, शामराव भटकर, वसंत शिंदे, सटवाजी शिंदे, आबाजी शिंदे, गुरुनाथ जाधव आदी ज्येष्ठ नागरिकांचा गौरवही संपन्न झाला. विचार परिवर्तन अधिक एकोपा यातून समाजाचा विकास या विषयावर या कार्यक्रमात विचारमंथन करण्यात आलं. स्त्री ही दोन्ही घरची पणती असून अरेला कारे असे म्हणणार नाही असे भिंतीवर लिहा. आपसातील वादविवाद मिटवून जगा. समाजाचं कुलदैवत कुक्केरीला अवश्य भेट द्या. ज्येष्ठांना दीर्घायुष्य लाभावं. समाज बांधवांनी शाहू फुले आंबेडकर यांचे विचार अनुसरून संविधानाला राष्ट्रग्रंथ मानून आणि शिक्षणाची कास धरून स्वतःसह समाजाची प्रगती साधावी असं आवाहन डॉक्टर दीपक नारायणकर, विवेक श्रेयकर, निरंजन कदम, प्राध्यापक डॉक्टर अर्जुन भटकर यांनी केलं.
पोटात गेलेलं विष फक्त एका माणसाला मारतं, पण कानात गेलेलं विष मात्र अनेक लोकांना मारतं. त्यामुळे कानात विष जाऊ देऊ नका. राम राज में दूध मिला है, कृष्ण राज में घी, मोदी राज में चाय मिली है फूक फूक भर की, मोदी राज में चाय मिली है फूक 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 भर की. मागच्या 10 वर्षामध्ये काय काय परिणाम झालेले आहेत देशामध्ये हे आपण बघतोय. समाज समाजापासून दूर चाललाय, व्यक्ती व्यक्तीपासून दूर चालली आहे. पूर्वी जातीचं नाव सांगताना लोक लाजायचे, परंतु आज सर्व लोक छाती ठोकपणे सांगतात, गर्व आहे मला मी हे असल्याचा, गर्व आहे मला मी ते असल्याचा. अरे आपण सगळे माणसं आहे. जी स्त्री जन्माला येते, जे स्त्री अपत्य जन्माला येतं, ती मात्र दोन्ही घरची पणती असते. ती दोन्ही घरची पणती असते. ती ह्या घरचंही उजेड पाडण्याचं काम करते आणि दुसऱ्या घरातही उजेड पाडण्याचंच काम करत असते. याशिवाय ती पुरुषापेक्षा जास्त सहनशील असते. या ठिकाणी मी छाती ठोकपणे सांगू शकतो. पुरुष आरेला कारे रिॲक्ट करतो, परंतु स्त्री रिॲक्ट करत नाही, ती मनामध्ये ठेवते.
तुमच्या घरातला तवा घासल्यानंतर कसा दिसतो चकचकीत, तसं तुमच्या जीवनामध्ये पुस्तकं वाचल्यानंतर तुमचं जीवन आरशासारखं चकचकीत होतं. अज्ञान, अंधश्रद्धा, निरक्षरता ही दूर होऊन जाते. पुस्तक माणसाला माणसात आणतं.
मिनटा मिनटानं वाढतं त्याला वय म्हणायचं, मिनटा मिनटानं कमी होतं त्याला आयुष्य म्हणायचं. वाढणारं वय आणि कमी होणारं आयुष्य यांची सांगड घालून जो जगतो त्याला माणूस म्हणायचं. आणि अशा माणसामधून जी चांगलं माणसं निर्माण होतात त्यांनाही सगळे ज्येष्ठ म्हणायचं.
घरातल्या मुला मुलींचं, म्हणजे आपल्या मुलाचं असो किंवा मुलीचं असो, लग्न झालं असेल, काय प्रॉब्लेम आले असतील तर आपापसामध्ये सोडवा, कोर्टात जाऊ नका. कोर्टात गेला की मी जिंकेन का तू जिंकेन, मग काय पाहिजे ते करतील, घर विकतील, जागा विकतील, शेती विकतील.
हे नको, तेवढ्यासाठी हे लक्षात ठेवा.
हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी तुकाराम महाराज कोकणे, आबाजी शिंदे, गोकुळ वटकर, अशोक वटकर, सटवाजी शिंदे, वसंत शिंदे, गौरप्पा कटकधोंड, गुरुनाथ जाधव, विजयकुमार कटके, विजयकुमार सोनवणे, रमेश सोनवणे, रमेश इंगळे, शंकर इंगळे, प्रल्हाद वटकर, सतीश शिंदे, शामराव वटकर, मारुती जोगधनकर, गौरीशंकर सोनवणे, विनोद वटकर, नागनाथ नारायणकर, धनंजय सोनवणे, अशोक शिंदे, दौलत शिंदे, दत्तू इंगळे, दत्तात्रय शिंदे, दत्तात्रय कटके, सतीश नारायणकर, शिवानंद कटके, राजू पोळ, जयानंद सोनवणे, सुनील सोनवणे, महेश सोनवणे, नागनाथ बोराडे, नारायण बोराडे, संतोष कोकणे, दत्तात्रय नारायणकर, दत्तात्रय अवसरे, चंद्रकांत शिंदे, नागेश सोनवणे, दयानंद कटके, महाकाळेश्वर शिंदे व विनोद वटकर, प्रसिद्धी प्रमुख नागेश सोनवणे या मान्यवरांची मोलाचं योगदान होतं. मला समाजाकडून गरिबांची सेवा करण्याची प्रेरणा मिळते. आजच्या बदलत्या जीवनशैलीत एकत्र कुटुंब पद्धती जोपासावी. सर्वांच्या सहकार्यातून काम करून समाजाची प्रगती साधूया. आपण समाज बांधवांच्या पाठीशी सक्रियपणे उभे राहू. तुम्ही मला प्रामाणिकपणे साथ द्या. त्याकरता कार्यकर्त्यांची फळी उभी केली. गोरगरिबांच्या समाजसेवेसाठी मला पाठबळ द्यावं, असं भावनिक आवाहन समाजभूषण सुधीर खरटमल यांनी आपल्या मार्गदर्शनपर अध्यक्षीय भाषणात केलंय.
सुशीलकुमार शिंदेची तर ते विहार कुलकर्णी केसरीचे, त्यांनी माझी ओळख करून दिली. असे पत्रकार त्यावेळेला होते की ज्यांनी ते कोणा घाबरत नव्हते. यशवंतराव चव्हाणांच्या विरोधात लिहायचं असेल तर ते घाबरत नव्हते त्यावेळेला. अशी ही माणसं होती. आणि तो आज आपल्या जरी नसला तरी सोमनाथ हा एक आता त्याचा भाऊ गणेश काम करतोय, त्यालाही शुभेच्छा देतो. त्यांचा आवर्जून उल्लेख करणं मला असं वाटतं की हे समाजाचं काम आहे आणि समाज आणखीन माणसं निर्माण व्हावी. मला वाटतं महाराजांचा एक मुलगा आता पत्रकारिता करतोय, दसंत गल्लीचे कोणतरी, त्याचाही मुलगा आता पत्रकार करतोय, त्यांनाही शुभेच्छा देतो. आणि इथे मला बोलावला, एवढा मोठा सन्मान दिला आहे. आता सन्मान मी डोक्यावर घेऊन जाईन, काही प्रॉब्लेम नाही. ओझं उचलायचं तुम्हाला आहे, मला नाही. माझं ओझं तुम्हाला लोकांना उचलायचं आहे, कारण की सर तुमच्याकडे फार मोठी जबाबदारी पडली आता, म्हणजे कविवर्यांच्याकडे आणि प्राध्यापक अर्जुन होटकरकडं ते कुठं कुठं चाव्या आहेत त्या सगळं तुम्हाला माहिती आहेत. माझ्या चाव्या वेगळ्या आहेत, तुमच्या चाव्या वेगळ्या आहेत. जिथं काय लागेल तिथं हुडकून काढणं आपलं काम आहे, आपण करूया. मी पण तुमच्याबरोबर साथी निश्चित राहणार आहे. लातूरकरांचं पण आपल्याला सहकार्य लाभणार आहे. आपण लातूरकरांचे पण काही मदत करून घेणार आहोत. लातूरची मंडळी बरीचशी सोलापूर येत असते अधूनमधून, त्यांनाही धन्यवाद देतो. आणि मी मला वाटते फार काही बोललो आहे.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विजयालक्ष्मी कोकणे व प्रवीण भटकर यांनी केलं. या प्रसंगी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.